हे ओम फस होणं जे आहे ते आपापल्या पद्धतीनं छोट्या छोट्या कामांमध्ये सुद्धा करत राहायला पाहिजे. त्यांनी माझ्या हातात आरतीचं तबक आणून दिलं, तर थोडी धक्काबुक्की झाली, असं बाजूला सरका बाजूला सरका, कोणाच्या तरी अंगात आलं. आधी त्यांनी कुंकवाचा फराटा ओढला, मग केस मोकळे सोडले, मग त्या घुमायला लागल्या. म्हणजे नाट्याची आपल्याला किती गरज आहे, की किती मज्जा येते. आजूबाजूच्या माणसांना त्या मनोरंजनाची केवढी गरज आहे. लाईव्ह मनोरंजन नाही मिळत ना. गंमत म्हणून आता सांगते, नवरात्र झालं अलीकडेच, तर अनेक ठिकाणी बोलावतात कार्यक्रमाला ये, गणपती गणेशोत्सवात ये, नवरात्रीला ये. तर मी अशा कार्यक्रमांना जात असते. ॲक्च्युली सश्रद्ध आणि अश्रद्ध, आस्तिक आणि नास्तिक या शब्दांचाही फार चांगल्या पद्धतीनं उहापोह व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी गेले होते, तर माझ्या एका मित्राचा मला फार खरमरीत मेसेज आला की तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतेस आणि तू गणपती दर्शनाला गेलीस. तर तो म्हणला मला याच्याविषयी काहीच बोलायचं नाही आहे तुझ्याशी. पण मी त्याच्याबरोबर बोलले, कारण मला असं वाटलं की या निमित्ताने तरी दोन लोक म्हणतील ना की हे काय घडलं, हिनी का अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यक्रम अटेंड केला आणि मग ती का गणपती दर्शनाला आली, याची चर्चा होऊ दे. आणि त्याच्याशी मी बोलले की तिथे जाऊन मी काय केलं, तिथे जाऊन मी गणपतीला नवस बोलले का, तिथे जाऊन मी सगळ्यांना, आता तर वोट मागण्यासारखा नवसच नाही ना, वोटच मागू शकतो आपण, मला जिंकून द्यायचं असेल तर तुम्ही वोट करा, हा नवसच आहे की नाही. पण तो नवस केल्यामुळे माणसं वोट देतात आणि जिंकतातही, की मला जास्ती वोट्स मिळाली आणि मग डिजिटली ती काउंट होतात. तर असो, हे गणेशोत्सवात झालं. आणि नवरात्रीला त्यांनी माझ्या हातात आरतीचं तबक आणून दिलं आणि मी हे खूप लवकरच शिकली आहे, एकतर मी सिनेमात काम करते त्यामुळेही, की त्यातल्या त्या किचकट गोष्टी असतात ना, की एक निरांजन नाही, दोन वाती नाही, आणि तिकडे काय सुपारी ठेवली का, का नारळाची दिशा काय केली, ह्यात मी पडत नाही. कारण प्रत्येकाचे समज आणि त्याबद्दलच्या श्रद्धा या वेगळ्या असतात. तर त्यांनी मला ते ताट दिलं आणि मला सर्व आरत्या येतात मला, तर मी आरती म्हणत होते. तर थोडी धक्काबुक्की झाली आणि असं बाजूला सरका बाजूला सरका, कोणाच्या तरी अंगात आलं. तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं की मी किती इन्व्हॉल्व्ह होऊन ॲक्टिंग करते आणि कोणाच्या तरी खरंच अंगात आलं. तर मी आपलं माझं तबक इकडे आणि डोकं तिकडे अशी अवस्था झाली. तर त्यांच्या छान म्हणजे टप्प्याटप्प्याने अंगात आलं की त्यांनी बरोबर ते सगळं केलं, की आधी त्यांनी कुंकवाचा फराटा ओढला, मग केस मोकळे सोडले, मग त्या घुमायला लागल्या आणि मला कौतुक वाटलं त्या सगळ्याचं. तर आजूबाजूची माणसं, म्हणजे नाट्याची आपल्याला किती गरज आहे, की किती मज्जा येते. नाट्य किंवा मनोरंजन असं मला म्हणायचं. मनोरंजनाची फार गरज आहे आपल्याला, की इतका एक असा थरार निर्माण झाला आमच्या आजूबाजूला की सारखा सारखा ए पदर सांभाळ, मग तिच्या हातात कोणीतरी ते तबक एक नेऊन दिलं, मग ते फारच गोंधळ व्हायला लागला की ते त्यातलं कुंकू उडालं आणि मग ते त्या घुमायला लागल्या, ते काढून घेतलं कोणीतरी आणि सगळे कुणीतरी सांगितलं कापूर द्या, कापूर द्या, कापूर दिल्याशिवाय त्या थंड होत नाहीत. तर मग ते कोणीतरी आणलं कशात तरी कापूर आणि मग हातात द्या, जिभेवर द्या. तर मी त्यांना ना घट्ट धरून ठेवलं. मी म्हटलं देणार नाही कापूर, मला भीती वाटते. तर त्या म्हणजे काय होतं, आपण त्या आपल्या परफॉर्मन्सच्या मूडमध्ये असतो आणि अशी कुणी आडकाठी आणली की चीड येते ना, तर त्या बाईंना तशी चीड आली की कोण मध्येच आलंय. तर म्हणलं अजिबात नाही, मला असल्या सगळ्या गोष्टींची खूप भीती वाटते, तुम्हाला जळलं म्हणजे. आणि अर्थात मला माहिती आहे, मी नरेंद्र काकांबरोबर मुंबई युनिव्हर्सिटीत तो कार्यक्रम अटेंड केलेला आहे. आपले कार्यकर्ते कोण, शहाजी कायमच सादर करत असतात की कसं ह्या ट्रिक्स दाखवतात मांत्रिक मंडळी. पण तरी मी त्या बाईंना धरून ठेवलं आणि बाकीचे सगळेजण मला बाकीच्या बायका मला सांगायला लागल्या देवी शांत होत नाही. मग कोणीतरी म्हणलं कोप होतो, हे मुंबईत चाललेलं आहे, मी कुठल्याही गावात खेड्यात गेले नव्हते. आणि त्या म्हणल्या रोजच असं होतं, तिला ना खूप त्रास आहे आणि तिला. तर मी बघितलं आणि त्यांना ना मी माझ्या हातात एक जे तबक होतं त्यांना म्हणलं हे धरा, धरा जरा तुम्ही. तर ते इतका व्यत्यय आल्यामुळे त्याही बाई वैतागल्या, त्यांना काही कळलं नाही. ते धरलं आणि ती कुठेतरी आली, अंगात आलेली देवी गेली, ती चुकून ती विजली म्हणजे देवी, म्हणजे फियास्कोच झाला सगळा. कारण ते काही कार्यक्रमाचा काय म्हणतो त्याला आपण, क्लायमॅक्सच निर्माण झाला नाही. आणि त्याच्यानंतर काय झालं, मी माझा मुद्दाच सोडला नाही. म्हटलं परत त्यांच्या अंगात येणार नाही अशी काळजी घ्या, तुम्हाला कशाचा त्रास आहे? नाही देवीला त्रास आहे असं त्या म्हणाल्या. तर या सगळ्यांना किती महत्वाचं म्हणजे मानसोपचाराची गरज असते आणि ज्याच्या अंगात आलंय त्या व्यक्तीला नाही, आजूबाजूच्या माणसांना त्या मनोरंजनाची केवढी गरज आहे. लाईव्ह मनोरंजन नाही मिळत ना, मग ती देवी काहीतरी करणार आणि मग ती फेकते आणि मग ती कोणाला तरी फूल देणार, फळ देणार, तर त्यांचे स्वप्न पूर्ण होणार, असं काहीतरी त्याच्या मागे एक ठरलेलं असतं. तर हे मी परत गेले होते, परत आरतीला गेले होते, तेव्हा त्या बाई तिथे नव्हत्या त्या दिवशीच्या आरतीला. तेव्हा मी सेलिब्रिटी म्हणून गेले नव्हते, तेव्हा मी माझी स्कूटी पेप काढली, साधंच असं माझ्या मुलीला म्हणलं चल तुला दाखवते, फार सुंदर मूर्ती आहे असं म्हणून नुसतीच गेले. त्या दिवशीच्या आरतीला त्या बाई आल्या नव्हत्या. तर हे ओम फस होणं जे आहे, ही हवा काढून घेणं जे आहे, ते आपापल्या पद्धतीनं छोट्या छोट्या कामांमध्ये सुद्धा करत राहायला पाहिजे. कारण आपण तिथे जातो तेव्हा हे विषय शक्यतो काढू नये, कारण हे काहीतरी बिब्बा घालतात आणि काहीतरी तर्कट सांगत बसतात, विवेकाचा विचार करा वगैरे, अशी अनेकांची भूमिका असते. तर मी माझ्या मित्राला हे म्हटलं की मला माझ्या माझ्या परीनं, मला जेवढी समज आहे त्या परीनं फार बरं वाटतं की मी एक विचार पोचवू शकले की हे तुम्ही करू नका. तुम्ही घरी एवढे काबाड कष्ट करताय, तुम्ही स्वयंपाक करता, त्याच्यानंतर नोकरीला जाता आणि त्याच्यानंतर घरी येऊन पुन्हा मुलाबाळांचं बघता, त्यामध्ये हे नाट्य घडवायची काय गरज आहे? मग त्याच्यासाठी आपण मराठी नाटकाला किंवा सिनेमाला जाऊ शकत नाही का? तर नाही. भावनांचे खेळ केल्यानंतर मनाला जो हाय मिळतो त्याची मज्जा फार वेगळ्या पद्धतीने येते. याच्यापर्यंत आपण पोचण्याचा प्रयत्न करूया.